मित्रांनो, सन मराठीवर सध्या सुरू असलेली मालिका जुळली गाठ ग या मालिकेमधील मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्री सावी म्हणजेच पायल मेमाणेची खरी जीवन कहाणी जाणून घेणार आहोत. पाहुयात सावीची पर्सनल इन्फॉर्मेशन. सावीचे खरे नाव Payal memane आहे. तिचा जन्म 2 मे 2001मध्ये झाला आहे आणि तिचं सध्याचं वय हे 24 वर्ष आहे. तिचे इंस्टाग्राम अकाउंटवर 17,000 इतके फॉलोअर्स आहेत. मालिकेमध्ये काम करण्यासाठी ती एका एपिसोडचे 20 ते 25 हजार इतके चार्ज घेते. पाहुयात पायलचा करिअर प्रवास. तिने अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. तिने लेक माझी दुर्गा या मालिकेमध्ये काम केले आहे. त्याचबरोबर तिने सन मराठीवरील जुळली गाठ ग या मालिकेमध्ये ती सावीची प्रमुख भूमिका साकारताना आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर तिने सोनी मराठीवरील प्रतिशोध झुंज अस्तित्वाची या मालिकेमध्ये सुद्धा तिने काम केले आहे. तर अशी आहे पायलची खरी जीवन कहाणी. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सावी म्हणजेच अभिनेत्री Payal memane हिचा अभिनय आवडतो का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही धैर्य आणि सावी या दोघांची जोडी आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.